हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, सुस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या लाय व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर <clears throat> उठली, खूप उशीर झालेला आहे उठायला, तब्येत बरी नाही आहे. रात्री तर जास्त झाली होती तब्येत एकदम, म्हणजे मागच्या वेळेस सारखंच झालं होतं, बी पी लो झाला आणि उपास धरल्यावर असंच व्हायला लागले मला. पण काय करणार, उपास तर धरावं लागते. काल काय झालं, उपास धरून साबुदाणा खाल्ला नाही त्याच्यामुळं सुद्धा. तर या चहा प्यायला इकडं चहा ठेवलेला आहे, ब्रश वगैरे झालं, इकडं आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे. तर पाण्याचा असा प्रॉब्लेम झाला, आमच्या वरच्या ताई आहेत ना, त्या गेल्या गावाला आणि त्यांनी नळ चालू ठेवलेला आहे, तर लॉकची चाबी ते घेऊन गेलेत, ते ते येणार आहेत उद्या. तर त्याच्यामुळे आता जर व-, पाणी चालू केलं तर ते सगळं पाणी वाहून चाललंय, त्याच्यामुळे पाणीच चालू करेना झाले कोणी आणि खालच्या टाकीत पण पाणी नाही आहे.
पाणी तापलं माझं.
तापून राहिले, इथं हात नको लावू, करंट लागत असतो बरं का. तर ब्रश वगैरे झालाय, मयंकचा पण ब्रश झालाय. इथं आंघोळीचे आमचे हाल व्हायला लागलेत, पाणी नव्हतं, कसं तरी पाणी चालू केलं, म्हणलं वाया गेला तर गेला. मोटर पण म्हणजे खाली पण कमी पाणी होता, नाही तर मग मोटर जळती ना, प्रॉब्लेम होते. तर त्याच्यामुळे पटकन पाणी भरून घेतलं. बाकी माझ्याकडे पाणी भरायला पण काही नाही आहे, त्याच्यामुळे सगळे प्रॉब्लेम होतात. तर या तुम्ही चहा प्यायला, आता आम्ही चहा पिणार आहे, चहा पाव. आता आंघोळीला पाण्याचं नियोजन झालेलं आहे तेवढं, बाकी काय माहिती धुणं भांड्याला अवघड जाईल जरा. अरे किती खातो मयंक, काय येड्यावानी करतो बाबा, हा सगळे संपून टाकले, काय खाऊन घे लोकायला वाटत बसतो, घरात आणतो ना इथं.
घे खाऊन घे.
तर तुम्हाला मी आपल्या कात्रज तलावचा झेंडा दाखवते, थांबा. तर हे बघा, ते कात्रज तलाव या ठिकाणी हा झेंडा लागलेला आहे. स्वातंत्र्य दिनाच्या सु-, तुम्हाला व तुमच्या परिवाराला सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आय आय तिथे जवळ गेल्यावर.
तर कसं दिसतोय ना आमच्या दारातून इथून एवढा मोठा झेंडा, किती भारी दिसतोय. पॉसिबल झालं तर संध्याकाळी जाऊ तिथे, नाहीतर काही सांगता येत नाही, कारण एक तर आजारी आहे आधीच. आजारी असल्यामुळं मला बाहेर जाऊ वाटेना झालंय, नाही तर आम्ही गेलो असतो. तर आज मयंकच्या शाळेला सुद्धा सुट्टी होती, तर चला मग, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ आमचा तुम्हाला दिसत जाईल सर्वात अगोदर. तर व्हिडिओसुद्धा बनवायची इच्छा नाही बघा, बोलायची सुद्धा इच्छा नाही, पण तरी पण मी व्हिडिओ शूट करत आहे, माझ्याकडून होते तेवढं. कारण काय माहिती काय झालं, असं हातपायच थरथर कापत आहेत आणि म्हणजे तब्येत खूपच डाऊन झालेली आहे, दवाखान्यात बी नाही जाऊ शकत, असू द्या. <laughs> तर मयंक चहा पिऊन जा रे बाबा. तर चला या चहा प्यायला बोलू थोड्या वेळाने.
स्थळाला गेल्यावर लय भारी दाखवतो. आ
भारत माता की जय.
भारत माता की जय. जन गण मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा.
तर फ्रेंड्स welcome back. हे तोंड बघा, ते हे लावल्यामुळं कसलं काळं काळं चिकट चिकट झालंय बघा. ते विटॅमिन ईची कॅप्सूल आणि ॲलोवेरा जेल असं लावलं, त्यामुळं सगळं चेहरा असा चिक्कट झालेला आहे.
मला दाखव ना, मला पण मला पण दाखव, मला दाखव.
याला पा, याला सर्दी झाली, याला म्हटलं कापराचा वास घे, कापराचा वास घेतल्याने सर्दी जाते. माझी गेली, काल दिवसभर कापराचा वास घेत होती मी, सर्दी गायब झाली. थोडी थोडी आहे तेवढं. तर काय झालं, आंघोळ वगैरे केली आम्ही, आवरलं आमचं जेवण वगैरे झालं, स्वयंपाक वगैरे मला नको.
हे घे मग अर्ध.
तर हा म्हणतो बाहेर चल बाहेर चल बाई. हे बघा आई शपथ, किती किती ते हे झाले चेहऱ्यावर, लय पिंपल पिंपल नाही, असे दाणे दाणे झाले. मागच्या वेळेस झालते तसे. दवाखान्यात जायची वेळ येते काय, कारण मागच्या वेळेस दीड हजार रुपये घालवले होते बाबा चेहऱ्यासाठी, असलं खराब झालता चेहरा विचारू नका. तर मस्तपैकी इथून झेंडा लयच भारी दिसतो, डी जे चालू आहे वाटतं तिकडं. ऐकू अवतार कसला झाला एकदम घाण. तर आम्ही काही आज बी व्हिडिओ शूट नाही केलेला आहे, व्हिडिओ शूट नाही करू वाटत आहे मला.
जाऊ ना आपण डीजेला. मम्मी, जाऊ ना आपण डीजेला.
हो जाऊ ना. गोपाळकाला उद्या दहीहंडी, उद्या दहीहंडी आहे, दहीहंडी बघायला आम्ही नक्की जाऊ, तेव्हा तुम्हाला नक्की नेऊ.
मी फोडणार आहे.
हो फोडशील तू. तर सध्या आमच्याकडं काही टॉपिक नाही, आम्हाला काही टॉपिक बी घ्यायचं नाही आहे, कोणाला त्रास द्यायचं नाही आहे आणि स्वतःला करून घ्यायचं नाही आहे. एका ताईचं मला हे आलं होतं, म्हणजे एक ताई सांगत होत्या, पण मला असं वाटतं दुसऱ्याचं ऐकून कोणाला काही बोलण्यापेक्षा स्वतः डोळ्यांनी बघितलेलं, कानाने ऐकलेलं या गोष्टीवर विश्वास ठेवायचा आणि शक्यतो अशा चुकीच्या गोष्टी बघायच्या बी नाहीत. तर मी कोणाच्या बोलण्यावरून कोणाला काही नाही बोलणार, काही घेणं देणं नाही आहे मला.
सगळं बघा, या मोबाईलच्या फिल्टरची लिपस्टिक लागायला लागली मला. तर कोणाला काही बोलण्यापेक्षा बरं आहे आपल्या डोक्याला ताण नको आणि दुसऱ्याच्या डोक्याला ताण नको बाबा, म्हणून मी व्हिडिओज नाही बनवत आहे. उगं डोक्याला ताप होतो माझ्या आणि मला हौस नाही कोणाच्या भांडणामध्ये पडायची उगाच, नाही का. माझं काय ते मॅटर मला ते सॉल्व करायचं आहे, मला माझं बघायचं आहे पुढचं आयुष्याचं काहीतरी. उगं याला त्याला बोलून काहीच फायदा नाही. कारण काय भांडणं हे तुम्हाला एक गोष्ट सांगते अजून, लोक आहेत ना भांडणं लावायचे लय प्रयत्न करतात बरं का. म्हणजे लोकांना भांडणं लावून द्यायला लय आवडतं. तर मी हे नोटीस केलेलं आहे, तिकडं त्यांच्या लाईव्हला जाऊन काहीतरी बोलतील की करिश्मा तुला अशी बोलते तशी बोलते, माझ्या लाईव्हला येऊन बोलतील की ती तुला अशी बोलली तशी बोलली, मग भांडणं लावून देतात आणि मग बघत बसतात. मज्जा वाटते लोकांना पण. लोकं पण काही कमी नाहीत बरं का, लोकं बी भांडणं लावायचे प्रयत्न करतात. त्याच्यामुळे ना लोकांकडे लक्ष द्यायचं ना कोणाकडे लक्ष द्यायचं, आपलं आपलं चालू द्यायचं, नाही का. तर आज तर एवढं बोर होतं आहे तुम्हाला काय सांगू. आज चांगलं पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस, आम्ही घरामध्ये बसलो आहे, आम्हाला जायला पाहिजे बाहेर, पण आमच्या घरामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम झाला आहे. ते वरच्या ताई नळ चालू ठेवून कुठं चालल्या गेल्यात, त्यामुळं पाणी बी चालू करत नाहीत. आणि आज पाणी पण नाही आलं आहे अजून, प्यायचं पाणी नाही, वापरायचं पाणी नाही. मग आमचे कामं पण पडलेत तसेच सगळे. इथून उठतो आणि तिथं बसतो, तिथून उठतो आणि इथं बसतो. बोर व्हायला लागले आता. शिक जेवण वगैरे कशाला बाहेर चालणं, काय नाही जायचं बाहेर.
चला बाहेर. पाच वाजता जाऊ ना. जायचं.
जेवण वगैरे झाले, बसली बोर होत, काय सुचना काय करावा, पुढच्या भविष्याचा विचार करते. हे व्हिडिओसुद्धा आता टाकू वाटत नाही मला, असं ना नॉर्मल काय उठलं उठलं तेच आपलं रोजचं रुटीन, हे केलं आणि ते केलं, मला बोर वाटायला लागलं. वेगळं काहीतरी पाहिजे आयुष्यात बस. सोशल मीडियालाही बोर झाली मला, सोडून देऊ वाटते आता, बंद करून देऊ वाटते. पण माझे जे चाहते आहे, ज्यांना आवडते मी बोललेलं, लाईव्हला आलेलं, ते लोकं म्हणतात नको ताई सोशल मीडिया नको सोडू, आम्हाला तुला बघायला आवडतं. आता काय करू सांगा बरं. त्यासाठी आपली लाईव्ह तर चालूच राहील रोजची. काल काय झालं, रात्री लईच तब्येत खराब झाली, त्यामुळे लाईव्ह काय पॉसिबलच झाली नाही यायचं.
मम्मी तुला माहिती का पाऊस येतो तेव्हा डोंग- अं, ढग खाली येतात.
बरं.
आमच्या शाळेत ह्या साईडला एक डोंगर आहे मोठा, तिथं पाऊस आलता तर ढग खाली आलते.
हम्म. हम्म. बरं
मॅडमने बघितलं.
बरं. तर काल संध्याकाळी मी लाईव्ह नाही आली कारण लईच तब्येत खराब झाली होती. आज येईल. तर काय नाही, चला म्हणलं असंच द्या चालू चालू व्हिडिओ टाकून. माझी काही इच्छा होत नाही नाही व्हिडिओ बनवायची. तुम्हाला जर कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल ते सांगा. त्या दुसऱ्या चॅनलवर माझी स्टोरी कंटिन्यू करायची आहे, पण ती पण काही इच्छा होईना. असं वाटतं जाऊ दे, बितून गेले निघून गेलेत ते दिवस, त्रास आपण काढलेला आहे ना, आता सांगून काय फरक पडणार आहे. त्याच्यामुळं असं नको वाटतं. ए शेंबड्या,
तिथं वासच येत नाहीये.
कसं काय वास येत नाही तुला? सर्दी झाली म्हणून वास येत नाही. घेशील नाकात घालून, नीट ट्राय.
अरे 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 छी, ते लोकांना नावं ठेवतील तुला शेंबड्या. तिकडं होय. याला म्हणलं कापराचा वास घे, कापराच्या वासाने सर्दी जाते नाही का? कमेंट करा मला पटापट. आणि तुम्हाला आता पुढचे व्हिडिओ कोणत्या विषयावर पाहिजे ते मला सांगा. काहीतरी असं नवीन नवीन सुचवा यार मला, कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजे तुम्हाला, कोणता विषय घेऊन व्हिडिओ बनवायला पाहिजे असं मला सांगा जरा.
मी सांगतो नंतर
कारण आता मला पण लई बोर व्हायला लागला आणि मला पण कोणाच्या भांडणात पडायचं नाही आहे, त्याच्यामुळे मग व्हिडिओच नाही बनवत आहे मी, जाऊ द्या.
मम्मा, मी सांगतो तुला नंतर.
आणि काय तेच तेच उठून डेली रुटीन, हे केलं आणि ते केलं आणि ते केलं, बोर झालेलं आहे मला, त्या काय सांगत बसू. त्याच्यामुळे मी काहीच व्हिडिओ वगैरे शूट करत नाही आहे एवढे. तर तुम्ही सांगा मला, तुम्हाला काय वाटत असेल की हा विषय घेतला पाहिजे, त्या विषयावर बोलल्या पाहिजे, तर आपण ते करू, ठीक आहे. आणि अवंतीताईचं थोडंसं सांगायचं होतं तुम्हाला. अवंतीताईला मिसअंडरस्टँडिंग झाली माझ्याबद्दल.
मी चाललो खेळायला.
अवंतीताईला असं वाटलं मी काय केलं बाबा हिचं, हिने मला ब्लॉक केलं. तर अवंतीताई तुम्हाला सांगते मी, दरवाजा लाव, गेला मयंक बाहेर. तर अवंतीताई तुमच्यावर माझा काहीही राग नाही आहे बरं का. आणि तुम्हाला ब्लॉक करण्याचे एकच कारण होतं की मागच्या वेळेस मला ज्या माझ्या मनाला काही गोष्टी पटत नव्हत्या, त्यामुळे मी तुम्हाला ब्लॉक केलं होतं, बाकी काहीच विषय नव्हता. इन्स्टा व्हॉट्सअपला तुम्हाला ब्लॉक नाही केलं, फक्त कॉलिंगला ब्लॉक केलं होतं. कारण ते सगळं इकडून कॉल यायचे तिकडून कॉल यायचे, कॉल कॉल एवढं पागल झाली होती ना मी की विचारू नका. मला असं नको नकोच वाटायला लागलं, असं वाटत होतं ते मोबाईलच कॉलिंगच बंद करून ठेवा इन्कमिंग, म्हणून मी ब्लॉक केलं होतं. बाकी माझा तुमच्यावर काहीही राग नाही. अवंतीताई तुम्ही तर लय फेमस झाले बाबा, तुम्ही तर काय बोला आता तुम्हाला माहिती नाही का. तर असू द्या, माझा काही तुमच्यावर राग वगैरे नाही बरं का. बोलीन मला जेव्हा बोलू वाटेल तेव्हा, पण तुमचा गैरसमज झाला असेल त्यासाठी मी बोलते. तुम्ही व्हिडिओ पाहता मला माहिती आहे, पण अजूनही मी बोलणार नाही. माझं सध्या त्या गोष्टीतून मला बाहेर येऊ द्या. मला कोणाच्याच भांडणात पडायचं नाही, मला कोणालाच काही बोलायचं नाही. मग तो किरण असो किंवा मा मी ज्या लोकांवर केस केलेले ते दुश्मन लोकं असो, दुश्मनी तर मी नाही केलेली, होऊन त्या लोकांनी मला मजबूर केलेलं आहे असं बोलायला वगैरे, तर त्यामुळं जाऊ द्या. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. माझी काही इच्छा नाही आहे व्हिडिओ बनवण्याची, कोणाला काही बोलण्याची. बाकी भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्ही तुमचं मत कमेंटमध्ये सांगू शकता, कोणत्या विषयावर कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजेत वगैरे, ठीक आहे. नाहीतर आपली रोज रात्री लाईव्ह तर होतेच, लाईव्हला यायचा. जेव्हा मला व्हिडिओ बनवू वाटेल कोणता टॉपिक घेऊन तेव्हा बनवील मी. आता माझ्याजवळ टॉपिक नाही, सुचवा मला एखादं टॉपिक. हां, कोणतरी म्हणतात ना, काय म्हणतात, हिच्याजवळ टॉपिक नाही, कंटेंट नाही हिला, त्यामुळे याला बोलते त्याला बोलते. अरे कंटेंटचा विषय नसतो आपल्याला, म्हणजे असं नॅचरली बोलते मी, असं काही ठरवून कंटेंट, हा मग आज या विषयावर बोलायचं मग एवढे व्ह्यू भेटतील असं असं विचार करून नाही बनवत मी कधीच व्हिडिओ. खरंच नॉर्मली बनवते. म्हणून तुम्हाला आज माझा बोरिंगपणा दिसतच असेल, लई बोर व्हायला लागली, इच्छाच होत नाही ते व्हिडिओ फिडिओ बी बनवायची. म्हणलं चला काहीतरी बडबड करून सोडून द्यावं, नाही का. असं काही नाही आहे कंटेंट वगैरे. तुम्ही सुचवा मला टॉपिक, नक्की मी व्हिडिओ बनवणार. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, सुस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.